क्रिया कशा पद्धतीने नोंदवायच्या त्या आपण बघत आहोत. तर महावाचनउत्सव.org अशी ही वेबसाईट आहे. याच्यामध्ये तुम्हाला खाली युजर लॉग इनला जायचं आहे. पहिल्यापासून सांगत आहे, युजर लॉग इनला गेल्याच्या नंतर या ठिकाणी युजर नेम आणि पासवर्ड टाकायचा आहे. ठीक आहे, समजा हा युजर नेम टाकला, पासवर्ड, या ठिकाणी लॉग इन सक्सेसफुल येईल. इथं ओके म्हणा. ओके म्हटल्याच्या नंतर इथे ऑलरेडी 4 विद्यार्थी नोंदवलेले आहेत. ठीक आहे, तर इथे वर तुम्हाला क्रिएट न्यू सबमिशनला जायचं आहे. क्रिएट न्यू सबमिशनला जा. या ठिकाणी विद्यार्थ्याचं नाव तुम्हाला टाकायचं आहे. ठीक आहे, फर्स्ट नेम टाकायचं आहे. तुम्ही मराठीतही टाकू शकता, इंग्रजीतही टाकू शकता. ठीक आहे, आपण पहिले मराठीत इंग्रजीत बघूया, नंतर मराठीत बघू. ठीक आहे, मृणाली एवढंच नाव तुम्हाला इथे टाकायचं आहे, कारण स्पेस दिला तर तो घेत नाही. ठीक आहे, त्याच्यामुळे ही स्पेस आहे ना डिलीट करायची. स्टुडंट लास्ट नेम तुम्हाला इथे टाकायचं आहे जोडे. त्याच्यानंतर विद्यार्थ्याचा रोल नंबर 4 आहे आपला हजेरीवरचा. User name email ID असतो सर. क्लास या ठिकाणी चौथी मध्ये आहे ती, सेक्शन ए. त्याच्यानंतर लँग्वेज ऑफ सबमिशन तुम्हाला मराठी करायचं आहे. त्याच्यानंतर टॉपिक बुक नेम. ठीक आहे, इथे पुस्तकाचं नाव आहे, मराठीत पुस्तकाचं नाव आहे छत्रपती शिवाजी महाराज स्मृतिग्रंथ. स्मृतिग्रंथ. ठीक आहे, त्याच्यानंतर त्या विद्यार्थ्याकडून लिहिलेलं जे आहे ते तुम्ही फोटो काढला असेल तर त्याची PDF, video किंवा ऑडिओ या ठिकाणी तुम्ही चूज फाईल करून टाकू शकता. इथे चूज फाईल म्हणा. चूज फाईल म्हटल्याच्या नंतर फाईल्स, फाईल्समध्ये गेल्यावर या ठिकाणी तुमची आत्ताची जी आहे इमेज ती बघून घ्यायची. इथे क्लिक करून व्ह्यू फोटोज, तर हीच आहे मृणालीची. ठीक आहे, या फोटोला क्लिक करा. त्या फोटोला क्लिक केल्याच्या नंतर खाली बघा मार्क्स अलॉटेड, तुम्ही किती मार्क दिलेत, तर मी 9 मार्क दिले होते. 9 मार्क निवडायचे आणि खाली जी ब्ल्यू कलरची पट्टी दिसते ना तिथे सबमिट करायचे. बघा सबमिट केलं की लगेच बघा student entry submitted successfully. Okay, आता इथे डॅशबोर्ड दिलेला आहे, त्या डॅशबोर्डवर जाऊन तुम्ही बघू शकता त्या विद्यार्थिनीचं नाव इथे ऍड झालंय का, तर हो, या ठिकाणी ते नाव ऍड झालंय. ठीक आहे, आता सगळेच विद्यार्थी आपले लिहितील असं नाही, मग बाकीच्या विद्यार्थ्यांचं काय करायचं, तर इथे क्रिएट न्यू सबमिशन मध्ये जा. समजा एखादी विद्यार्थी, मी आता मराठीमध्ये नाव टाकतो रोहित आणि इथे लास्ट नेम टेकाम. ठीक आहे, मराठीत तो घेत नाही बघा, म्हणजे इंग्रजीतच त्याला हवंय. इथे मराठीमध्ये घेत आहे का बघा, first name must contain alphabets only. तर इथे नाव तुम्हाला आहे ना मराठीत टाकता येणार नाही, इंग्रजीत टाकायचे. आता डॅशबोर्डला जातो. बघा, इथे 5 पार्टिसिपंट झालेत. आता याच्यामध्ये आपल्याला सर्टिफिकेट घ्यायचं आहे. तर इथे मृणाली झोडे, त्याच्या लाईनमध्ये तुम्हाला नंतर वाटलं की मला काही एडिट वगैरे करायचं आहे तर तुम्ही एडिट करू शकता. इथे जनरेट सर्टिफिकेटला जा. व्हिडिओ कंपल्सरी नाही आहे. बघा, मृणाली झोडे इयत्ता 4वी याने हिने महावाचन उत्सवमध्ये भाग घेतला. ठीक आहे. त्याच्यानंतर इथे डाउनलोड सर्टिफिकेट करून टाकायचं. ओके, हा सर्टिफिकेट डाउनलोड होऊन जातो. Download again. Okay, weight एक मिनिट, हा एकच मिनिट. त्याच्यानंतर WPS ऑफिसमध्ये जाऊन तुम्ही ते सर्टिफिकेट बघू शकता.